कामगारांचे पगार.
आपली जी नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याबाबत जी चर्चा सुरू आहे ती अशीच आपली चर्चा सुरू आहे. आता आपल्या आपण धैर्यशील पाटील म्हणून जे संघटनेचे उपाध्यक्ष आहेत त्यांना देखील विचारणार आहोत की हा जो कारखाना आहे जवळपास सुरुवातीच्या काळामध्ये एक सत्तर पंच्याहत्तर कोटीमध्ये कारखाना तयार झालेला आहे. तर आज असं बोललं जाते की अडीचशे कोटींच्या वरती कारखान्यावरती कर्ज आहे. तर हे कर्ज वाढ म्हणजे कशामुळे वाढलं, काय कारण त्याला, तर कर्जातनं निघेल का नाही त्यांच्या?
आता ह्याचा मुद्दा प्रत्येक सभासदाला माहित आहे की कर्ज का वाढलं. ह्यासाठी शासकीय ऑडिट आहे. शासकीय ऑडिटमध्ये ऑडिट रिपोर्टमध्ये हे आलेलं आहे की कुणी ह्याचे ऍडव्हान्सेस उचलले, कुणी ह्याचे गैरफायदे घेतले, परचेसचं कारखान्याचं काय आहे. सर्वात महत्वाचा महत्वाचा विषय असा आहे की संस्था चालकांनी एवढी चलाखी केली की तुम्ही संचालक बोर्ड बघा आता सुद्धा एकही माणूस एखादा एमबीए फायनान्स वाला माणूस आहे का संचालक म्हणून, किंवा त्यातला एखादा चांगल्या हाय क्वालिटी शिक्षणाचा एखादा माणूस आहे का, ज्यांना कारखान्यातलं शक्यतो काही कळत नाही अशी माणसं संचालक बोर्डवर घ्यायची, कुणाला माहितीच उपलब्ध करून द्यायची नाही, कुणी चौकशीला आलं तर त्याला तिथं थांबवायचं नाही, आलं का लक्षात. आणि सर्व गोष्टी अंधारात ठेवल्यामुळेच ह्या अडीचशे कोटीचं कर्ज झालंय. नाहीतर विषय इतक्या चांगल्या पद्धतीचे मशिनरी नवीन आहे, मशिनरी आहे, ऊस उपलब्ध आहे आणि एवढं सगळं असताना केवळ बेधुंद कारभारामुळं कर्मचाऱ्यांची संख्या, कर्मचारी कारखान्यात किती कामाला आहेत आणि ह्यांच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये किती कामाला जातात, सुरुवात हिथून करायची. कर्मचाऱ्यामध्ये ज्याला आपण एक्सपर्ट कर्मचारी म्हणतो, काय एक्सपर्ट कर्मचारी काय इथं राहत नाहीत, तर एक्सपर्ट कर्मचाऱ्याला तो एक्सपर्ट असतो कामातला, त्याला त्याचं काम महत्वाचं असतं, त्या कामातलं ते काम सोडून इतर कामं त्यांना लावायची.
कारखान्याचे किती कामगार तरी यांच्या म्हणजे चेअरमनच्या संस्थापकांच्या बंगल्यावरती किंवा शेतामध्ये असतील किंवा अजून जे शहाजीबाग आहे किंवा पुणे या ठिकाणी, मुंबई या ठिकाणी अनेक, मी असं अनेकांनी मला सांगितलं, अनेकांनी आरोप केलेत की जे कारखान्याचे कामगार आहेत ते यांच्या बंगल्यावरती जास्त आहेत. म्हणजे एक दोन तीन ठीक आहे बाबा, दहा कामगार ठीक आहे, पण त्याहून जास्त लोक आहेत.
आता कसं आहे, मग आता ते आमचे साहेब आहेत, आता साहेबांची पाच ठिकाणी घर असल्यामुळे पाच ठिकाणी माणसं जाणार, साहेबांचे दहा ठिकाणी उद्योग असल्यामुळे दहा ठिकाणी जाणार, आणि हे सगळ्या तालुक्याला माहित आहे की काय लपून छपून अशातला भाग नाही. मूळ
म्हणजे ह्या ह्या अशा गोष्टींमुळेच कारखान्यावरती तोटा वाढत वाढत गेलाय का?
शंभर टक्के शंभर टक्के अशा अनेक गोष्टी आहेत.
पगार घ्यायचा कारखान्याचा, काम करायचं दुसरीकडे.
बर, हर्षवर्धन पाटील साहेबांचं ठीक आहे, अशा अनेक लोकल मंत्री प्रत्येक गावातले आहेत. हर्षवर्धन पाटलांचे प्रत्येक गावामध्ये प्रत्येक जण स्वतःला हर्षवर्धन पाटीलच समजतोय, अशी भरपूर माणसं आहेत. त्यांच्या दिमतीला कारखान्यातले कर्मचारी आहेत.
आणि हे त्या गावातल्या सगळ्यांना माहित आहे.
त्यावर तुम्ही काय आंदोलन केलं का?
अहो, आंदोलन करण्यासाठी ज्या वेळेला आता आबांनी सांगितलं, आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की आंदोलन करायचं म्हणलं तरी पोलीस नुसतं आम्ही रास्त मागण्यासाठी गेलो तरी आमच्यावर पोलीस केसेस झाल्या. रास्त मागण्यासाठी आम्ही काय मागितलं? आम्ही आमचेच पैसे मागितले, आम्ही काय त्यांचे पैसे मागितले नाहीत, आम्ही शेतकऱ्यांचेच पैसे मागितले जे कायद्याला धरून आहेत. हे मागणी करायला जाणं सुद्धा ह्या आजच्या काळात गुन्हा झालेला आहे आणि आमच्यावर त्यांनी फौजदारी केसेस दाखल केल्या. आम्ही मी एक स्वतः उमेदवारी अर्ज भरला होता. मी उमेदवारी अर्ज भरायला माझी माहिती पण आता माझा ऊस गेलेले ही माहिती कारखान्यालाच आहे, माझे शेअर्स पूर्ण आहेत का नाही ती माहिती कारखान्याकडेच आहे. ही मी तिथं उपस्थित आहे मिटिंगला, त्याची माहिती कारखान्याकडेच आहे. ती मागणी मागण्याला गेल्याचा अर्ज सुद्धा ह्यांनी स्वीकारला नाही. आणि सर्वात महत्वाचं, मला शिकल्या सवरलेल्या व्यक्तींना विचारायचं, ज्यांचं शिक्षण झाले त्यांचं, ह्या कारखान्यात एमडी का टिकत नाही चांगला? एम हे एवढी वाईट अवस्था आहे की एखादा मॅनेजिंग डायरेक्टर एमडी सुद्धा चांगला ह्या कारखान्याला येऊ शकत नाही. कारखान्याची आत अवस्था बघितली तर भयान अवस्था झालेली आहे. बघा, नीरा भीमा आमची आमचा प्रपंच आहे. नीरा भीमा, शेटफळ तलाव आणि नीरा भीमा ह्या दोन कारखान्यावर आम्ही जगतो. सगळ्यांनी आवाज उठवला, हर्षवर्धन पाटीलांनी संस्थापक आहेत, निश्चित आहेत, पण तू त्यांच्या बरोबरीचं योगदान इथल्या शेतकऱ्यांचं आहे. त्यांनी गाड्या बायांच्या कानातलं मोडलं, कुणी डोरलं मोडलं, कुणी कर्ज काढलं आणि हे सभासद म्हणून शेअर्स भरलेले आहेत. कुणी कुणाचे उपकाराने कोणी झालेलं नाही. जेवढं हर्षवर्धन आम्ही मान्य करतो ना हर्षवर्धन पाटलांचे उपकार, पण तेवढेच उपकार सभासदांचे आणि त्या सोयीस्करपणे ते उपकार डावलले जातात आणि फक्त एक चित्र निर्माण केलं जातं की हर्षवर्धन पाटलांनी केला.
सभासदांमुळे कारखाना उभा राहतो.
आम्ही कधीही अमान्य केलेलं नाही हर्षवर्धन पाटलांनी केला. सभासदांचं त्याच्यापेक्षा जास्त महत्व आहे हे मी या ठिकाणी अधोरेखित
एकटा कोणीही कारखानदारी उभे करू शकत नाही, त्याला सभासदांचा हातभार असेल तरच तो कारखाना.
करत नाही. हातभार असल्याशिवाय
तसा हा सभासदांचा कारखाना आहे, सभासदांनी उभा केलेला का कारखाना आहे.
उभा केलेला कारखाना आहे
परंतु असं आहे की कारखान्यावरती जे कर्ज वाढत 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 गेलंय, तर आता ह्या कर्जापोटी आता कारखाना यावर्षी त्याचं गाळप देखील कमीच झालंय, साधारण दोन लाखाच्या दरम्यान झाला असेल गाळप. त्याच्यामुळं कारखान्यावरती जे असणारं कर्ज आहे त्याचं व्याज देखील भागणं कठीण आहे.
निश्चित.
तर ह्याला जबाबदार कोण आहे अशा गोष्टींना?
संचालक मंडळ शंभर टक्के. आणि शेतकऱ्यांनी मी आवाहन करतो की अहो तुम्ही तुमचा संसार आहे, तुमच्या हक्काचे घामाचे पैसे आहेत, कष्टाचे पैसे आहेत, दिवस रात्र तुम्ही पाणी उसाला भरता, तो ऊस गेलेला आहे. ते ऊस भरताना तुमचं पोराचं शिक्षणाकडे तुम्ही बघितलं नाही, बायकोच्या संसाराकडे बघितलं नाही, बायकोला लुगडं घेतलं नाही, आणि असा ऊस गेलेले तुमच्या पैशाची दडीत दिवसभर लुटमार चालू आहे. त्याचा जबाब शेतकऱ्यांनी विचारला पाहिजे संस्था चालकांना, का दुसरं तर कोण, आम्ही तर तिथं गेलेलो नाही, दुसरं तर कोणत्या त्या ठिकाणी गेलेलं नाही. बघा, आज जर संस्था दोनशे कोटी फायद्यात असती तरी सुद्धा श्रेय त्या संचालक मंडळाचंच असलं असतं.
आज ते अडीचशे कोटी तोट्यात आहे. त्याचंही जे काय खापर आहे ते त्या शंभर टक्के संचालक मंडळाच आहे. आणि त्याचा जबाब लोकांनी त्यांना विचारला पाहिजे. जे पद्धतीने आम्ही विचारला त्या पद्धतीने फक्त लोकांची काय आहे बघा, प्रत्येक जणाकडे एवढी ताकद नसती, विचारण्याची क्षमता नसती. लोक आमच्या पशी येतात, रडतेत बिचारे आणि जातेत, म्हणतात आमच्यासाठी तुम्ही ते विचारा. म्हणून ही जबाबदारी आबांनी आम्ही घेतलेली आहे.
सत्ताधाऱ्यांचा असं देखील मत असतं की बाबा एखाद्याच्या घरात चार शेअर्स आहेत, मग एक एका शेअर्सचा एक एकर ऊस असतो, मग शेतकऱ्यांनी शेअर्स घेतलेत परंतु ऊस देत नाहीत, ऊस बाहेरच्या कारखान्याला घालतात, त्याच्यामुळे ऊसाचं गाळप कमी होतंय कारखान्याचा आणि त्याच्यामुळे कारखान्याचा तोटा वाढत जातोय.
आता या ठिकाणी मी माझंच उदाहरण सांगतो साहेब.
तर
ह्याचं अवलोकन तथाकथित जे तज्ञ आहेत ना संचालक बोर्डातले, जे वीस वीस वर्ष संचालक आहेत, त्यांनी करावं ना की ऊस बाहेर का जातो, त्या शेतकऱ्यांकडे कोण गेलंय? बाबा तू इथला सदन इथला शेतकरी आहे, तू ऊस बाहेर का पाठवतो? अहो तुम्ही जर त्या ऊसाचा हार्वेस्टिंग प्रोग्राम प्रॉपर करत नाही, आलं लक्षात, धडधडी डोळ्यात देखत खोडवे अगोदर तुटतेत आणि आडसाली ऊस शेवट तुटतेत, ह्याला आखली जात भाग नाही.
काय काही जणांचं मत असं बी येतं की बाबा ऊस घातला तर पैसे मिळायची गॅरंटी नाही, लवकर
पैसे मिळायची गॅरंटी, बिल वेळेवर मिळत नाही, वेळेवर नसलेला जीव गेल्यानंतर सलाईन लावून काय उपयोग आहे का?
नाही.
कितीतरी माणसांचं असं झालंय की दवाखान्यात माणसं होती, दवाखान्यात ते आक्रोश करत कारखान्यावर जायची, म्हातारी माणसं आमच्या डोळ्यात देखत आम्ही एक निवेदन द्यायला गेलतो तर ती डोकं आपटू आपटू रडत होतं. माझं पोरग आहे
पाठीमागच्या काळामध्ये अशी जी एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली होती, पाच हजारासाठी बाप मेला म्हणून तो रडत होता, तो आपला कंदरचा माणूस होता, त्याचा ऊस कारखान्याला गेलता इंदापूर सहकारीला, तर म्हणजे तशी परिस्थिती निर्माण होते ना.
तो रडत होता, हो गेला होता. असे जर वेळेवर पैसे तुम्ही दिले नाहीत, पंचवीस वर्षात कधी तुम्ही शंभर रुपये आगाव दिले नाहीत, कसे लोक घालतील ऊस तुम्हाला? हा, आणि हे काय असं काय फार मोठं, ह्याला फार मोठा तज्ञ लागत नाही. सर्वसामान्य शेतकऱ्याला जे समजतंय ते जर तुम्हाला समजत नसेल तर कशाला तुम्ही स्वतःला सहकार तज्ञ समजता? वास्तविक पाहता तुम्ही जेव्हा सहकार तज्ञ म्हणून पुरस्कार घेता ना, माझे बंधू आहेत ते, तरी सुद्धा मी म्हणतो सहकार तज्ञ म्हणून तुम्ही पुरस्कार घेताना तुम्ही तो घेतला नाही पाहिजे.
हम्म.
ज्या दिवशी तुम्ही शपथ घेतली पाहिजे, कर्मयोगी कारखाना आणि नीरा भीमा कारखाना ज्या वेळेला मी शंभर शंभर कोटी रुपये फायद्यात आणील त्यावेळेला मी सहकार तज्ञ म्हणून स्वतःला सिद्ध करेन, तोपर्यंत मी सत्कार घेईल, ही तुम्ही शपथ घेतली पाहिजे हो वास्तविक पाहता. पण आम्ही तुम्हाला सहकार तज्ञ म्हणायचं आणि इकडे दोन्ही कारखान्यांचं वाटोळं होतं, हे धडधडीत त्या बघायचं, विसंवाद आहे.
दोन कारखाने आणि दूध संस्था एक दूधगंगा, त्याची पण तीच अवस्था आहे.
दूध संस्था, दूध संस्था कुणी बुडवली? शेतकऱ्यांनी तर नाही बुडवली दूध संस्था, संस्था चालकांनीच बुडवली.
संस्था चालकाने
मग त्याचं उत्तर कुणी द्यायचं? तर ते म्हणते शेतकऱ्यांनी असे केले. अरे शेतकऱ्यांनी दूध घालायचा प्रामाणिकपणा शेतकऱ्यांनी केला, त्यांची लुबाडणूक कुणी केली? दूधगंगा कुणी बुडवलं? धडधडी सगळ्यांना माहित आहे. आणि ज्यांनी बुडवली, शेतकऱ्यांचं बुडवलेला कुणीही वर आलेला नाही. परमेश्वराचा न्याय याच जगात आहे, आत्ताच आहे, सगळ्यांना तो न्याय फेडावा लागणार.
आपल्यासोबत नवनियुक्त संचालक उमेश पाटील देखील आहेत.
तर आता आपण कारखान्याचं संचालक म्हणून निवडून गेलेले आहेत. एक शेतकरी संघर्ष समिती म्हणजे इतिहास आहे शेतकरी संघर्ष समितीचा, आंदोलनाचा, मोर्चाचा. तर शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना न्याय मिळावा, शेतकऱ्यांची बिलं वेळेवरती मिळावं म्हणून आपण काय प्रयत्न करणार?
बरोबर आहे सगळं. आता इतिहास सगळा सांगितला, आबांनी सांगितला, गाडगे साहेबांनी सांगितला, आमचे बंधू धीरूभाऊंनी सांगितला. आता वर्तमान काळात त्यासाठी डायरेक्टर बॉडी असेल समजा आमची नवीन नवीन होणारे चेअरमन असेल, त्यांच्याकडे आपण काय गोष्टींना समजा काय चुका आहेत त्या सगळ्या दुरुस्त करायला सांगू आपण. समजा वेळच्या वेळेस पेमेंट कसे कामगारांची देता येतील, वेळच्या वेळेस कसं ऊस शेतकऱ्यांचं वेळेवर ऊस कसं जाईल, त्यांचे पेमेंट वेळेवर कसे मिळतील, आणि याच्यासाठी प्रयत्न करणार.
त्याच्यासाठी प्रयत्नशील.
आणि समजा रिकव्हरीचा विषय असेल तर रिकव्हरीच्या दहा महिन्याचे ऊस जे असतील, इतर लोकांचे जे इतर जे ऊस घालतेत परिपक्व झालेले, तर आता कोवळ्या ऊसामुळे जे नुकसान होत आहे रिकव्हरीचं ते कसं भरून निघेल ह्यासाठी प्रयत्न करू आणि सुचवू आपण. समजा मी एक हा
संचालक मंडळाला एकंदरीत तुम्ही देखील पाठबळ देणार आहे, पाठिंबा, की बाबा चांगलं काम करावं, शेतकऱ्याच्या ऊसाला दर मिळाला पाहिजे.
चांगले काम करण्यासाठी त्यांना हा चांगले काम करण्यासाठी त्यांना स, स, सूचना देणार आपण आणि स्वतः पण आपण अगदी प्रयत्न करणार.
आणि आबा, दुसरी गोष्ट अशी की हे सगळं आता कारखान्यावरती कर्ज आहे, सगळ्या काही गोष्टी आहेत त्या, परंतु आता ह्यातनं कारखाना मार्ग कसा काढेल, काय केलं पाहिजे कारखान्याने की म्हणजे बाबा कारखाना कर्जातनं बाहेर तर पडला पाहिजे, बाहेर नाही पडला तर शेतकऱ्यांचे ऊस, कारखाना उद्या बंद पडला तर ऊस जाणार नाही ती, तर ह्याच्यासाठी काय मार्ग काढला पाहिजे?
बघा, एखाद्या संस्थेचं जसं आपण म्हणतो की भारवाहक आहे, त्याला जास्तीत जास्त शंभर किलोचा बोजा सहन होऊ शकतो, तसं एखाद्या संस्थेची कर्जाची कॅपॅसिटी जास्तीत जास्त आमच्या नीरा भीमा लेखा परीक्षकांनी सांगितलेले आहे अहवालामध्ये एकशे तीस कोटीचं कर्ज सहन होऊ शकतं. आज मी तिला दोनशे साठ कोटीचं कर्ज आहे, दुपटीनेच कर्ज झालेलं आहे.
दुपटीने झालं कर्ज.
आता संस्थापकाचा संस्थापकांनी मागच्या सर्व बॉडीने चेअरमनने याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे की आपण हे केलेलं आहे, हे आपल्या हातून झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही वेळोवेळी पत्रकार परिषदा घेऊन सांगितले की बिगर शिक्क्याची पोती बाहेर कोणी काढली, गोडाऊन किपरने राजीनामा का दिला, एका एका कर्मचाऱ्यांनी एका एका दिवसामध्ये सहा सहा फ्लॅट कुठे घेतले, कसे घेतले, काय घेतले, याचं सगळं बाहेर काढलेलं होतं आम्ही.
म्हणजे
आमच्यावरती केसेस केल्या, दोनशे पासष्ट लोकांवरती केसेस केल्या. खरं बोललं, सत्य बोललं, शेतकऱ्याच्या बाजूचं बोललं की लगेच आपल्यावर केस. असा प्रकार दडपशाही, दबावशाही, एकाधिकारशाही एवढं सगळं चाललेलं आहे.
मग हे कामगार लोक जे करतात, कामगार असतील किंवा चेअरमन असतील, मग ह्याच्यावरती संस्थापकाचा दबाव नाही, संस्थापकाचं म्हणजे हर्षवर्धन पाटलांचं लक्ष नाही का कारखान्यावरती?
कसं असतं ते जर स्वतः कसले आपण साधी म्हण आहे, गावाकडची म्हण आहे ते की जर वरमाई जर शिंदळ असेल म्हणते तर वराड कसं असतं असं असतं. हे गावात गावाकडची हा म्हणजे अच्छा सर्व असा प्रकार आहे.
मग सगळे मिल्ली चाललंय एकंदरीत सगळ्यांनी मिळून चाललंय का हे?
ते जर वरचा माणूस स्वच्छ असेल, पारदर्शक असेल, चांगला असेल, त्याला आपली संस्था वाटली पाहिजे. हे शेतकऱ्यांच्या हितासाठी चाल. जर बाकीची सगळी टीम जी आहे ती चांगलंच काम करणार हो.
हम्म.
आणि भाऊंचं उदाहरण बघा, शंकरराव बाजीराव पाटील इतका साधा माणूस, त्यांचे ज्या वेळेस कर्मयोगी सहकारी साखर कारखाना जो आहे त्यांच्या ताब्यामध्ये द्यायचा, त्यावेळेस तुम्हाला देखील माहिती आहे, जवळजवळ नव्वद कोटी रुपये फायद्यामध्ये होता.
हम्म. मी पण संस्थापक आहे त्या कारखान्याचा, म्हणजे संस्थापक सभासद आहे इंदापूर सहकारीचा.
हा, त्या कारखान्यात तुम्ही संस्थापक आहे आणि त्या कारखान्याच्या बँक अकाउंटला पंचेचाळीस कोटी रुपये शिल्लक होते. आज त्या कारखान्यात सहाशे कोटी कर्ज करून ठेवलेले, हे कस नफ्यात होता आणि पंचेचाळीस कोटी रुपये बँक खात्यावर शिल्लक होते.
नव्वद कोटी रुपये नफ्यात होता कारखाना, तो एफडी होता कारखान्याचा, शिल्लक होते, खेळतं भांडवल.
असं असताना काय असतं, जर तुम्ही अशा प्रकारचा वाईट विचार केला की आपल्याला या कारखान्यात सहकाराच्या कारखान्यावर दोन तीन स्वतःचे वेगळे खाजगी कारखाने काढायचे आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही इकडचं तिकडं नेलं तर त्याच्यामुळे सर्व गोत्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे हे सर्व घोटाळे झालेले आहेत. अशा प्रकारचं स्वार्थी विचार क्या पुढे आल्यामुळं की आपल्याला, आणि ज्यावेळेस आम्ही मोर्चा न्यायचा तर म्हणले या तालुक्याला मोर्चा माहीत नाही, मी पाच कारखान्याचा सम्राट आहे, मालक आहे, अशा प्रकारची भाषा, कोण तो आबान, कोण तो महादेवन, कोण तो धैर्यशील, त्याला कोण विचारतो, असली भाषा तुमची.
सो हम्म. पण आबा कसं आहे, तुम्ही सगळे भाऊंच्या घरातलेच आहेत ना. आता हे भाऊच आहेत, भाऊ चुलत भाऊच आहेत, तुम्ही बी घरातलेच आहेत, सगळे घरातले असताना देखील विरोध का?
हो आहे बरोबर. मी तर माझ हो बरोबर.
म्हणजे त्यांचं सहजासहजी म्हणणं येतं की बाबा हे माझ्या घरातलेच आहेत, कुठं जात नाही ते, आणि घरातल्यांनीच विरोध केला तर बाहेरचे विरोध करतील, मग तुम्ही घरातले असून विरोध का?
घर भावकी, घर, कुटुंब हा विषय वेगळा आहे. राजकारणामध्ये जर माझं मी स्वतः चळवळीमध्ये तीस वर्ष काम केलेलं आहे. चळवळीत काम करत असताना अठरा वेळा मी तुरुंगात गेलेलो आहे. मला अन्याय सहन होत नाही, अत्याचार सहन होत नाही आणि त्यामुळं मी पहिल्यांदा विरोध करायचा ठरवलं आणि शेतकरी संघर्ष समितीची एका रात्रीत स्थापना केली, लोकल प्रश्न हातात घेतले.
म्हणजे शेतकऱ्यांची पिळवणूक होते म्हणून तुम्ही घरातलं का असाना घरातूनच बंड पुकारायचं ठरवलं.
हो हो, ते लक्षात आहे, बरोबर बरोबर आहे.
म्हणजे एकंदरीत शेतकरी नुकसानात जातोय, कारखाना तोट्यात जातोय, मग घरातला आहे तरी देखील विरोध करायला सुरुवात केली असंच म्हणता येईल ना एकंदरीत.
सुरुवात केली, बरोबर बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
म्हणजे असं म्हणून तुम्ही जे काम सुरू केलं, एकंदरीत किती आंदोलन केली कारखान्याच्या विरोधात आतापर्यंत?
हो हो. कारखान्याच्या विरोधात तेवीस ला एक आम्ही मोर्चा काढलेला होता.
हम्म
साखर आयुक्ताकडे दोन सुनावण्या लावल्या होत्या.
हम्म
त्यानंतर आत्ताच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रादेशिक सहसंचालकाकडे आम्ही दोन सुनावण्या लावल्या, त्याच्यामध्ये हरकती घेतल्या. हे सर्व चुकीचं आहे, अवैध आहे, बेकायदेशीर आहे, मनमानी आहे, सगळं सांगितलं. परंतु आमच्या सगळ्या हरकती फेटाळून लावल्या. शेवटी कसं आहे, भ्रष्ट आणि सत्ता, भ्रष्ट व्यवस्था जिथे जिथं आहे तिथं गरिबांना, पिळवणूक झालेल्यांना न्याय मिळतच नाही.
नाही
मग शेवटी न्यायालयापर्यंत, उच्च न्यायालयापर्यंत गेलो, तिथे आम्हाला न्याय मिळाला नाही. शेवटी निवडणुकीला आहे असंच सामोरं गेलो.
सामोरं गेलं.
आबा, आता शेवटचा एक प्रश्न की नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे जे सभासद आहेत यांना आणि इंदापूर सहकारी साखर कारखान्याचे सभासद, म्हणजे बघा तुम्ही, आपण जर इतर तालुक्यात गेलो तर तिथं प्रबळ विरोधक आहे. विरोधक म्हणजे जर चुका तुमच्या म्हणजे सत्ताधारी जो पण असेल, जो तळ राखतो तो तळ चळ चाकतो चाकतो तर त्या सत्ताधाऱ्यांच्या चुका दाखवण्यासाठी विरोधक देखील आहेत.
हम्म बरोबर.
परंतु आपल्या इंदापूर तालुक्याला दोन्ही साखर कारखान्याला, दूध संस्थेला विरोधकच नाही असं म्हणता येईल.
हम्म
म्हणजे विरोधात कोणी लढत नाही, लढणाऱ्याला टिकू दिलं जात नाही.
नाही नाही
तर तालुक्यातल्या सगळ्या शेतकरी बांधवांना किंवा सभासदांना कारखान्याच्या काय तुम्हाला सांगावं असं वाटतं?
मी या माध्यमातून आपल्या बीकेसीच्या माध्यमात बीकेपी Bhimrao Kadale पाटलांच्या हा जो चॅनल आहे या चॅनलच्या माध्यमातून एक सर्वांना आवाहन करतोय, नम्र विनंती आहे, बाबांनो आपल्या हक्कासाठी सतर्क राहा, जागरूक राहा.
बीकेपी Kadale Patil
गेल्या आठवड्यामध्ये आपण एक पत्र काढलं होतं ना, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला पाठवलं होतं की साधा विषय आहे, चौदा दिवसाच्या आत आपल्याला पेमेंट मिळालं नाही तर साधा एक अर्ज कसा करायचा त्याचा नमुना छापलेला होता आणि त्याची माहितीसाठी परत एक साखर आयुक्त कार्यालयात द्यायची एवढं सांगितलं होतं. त्याची दखल घेऊन भवानीनगर भवानीनगर कारखान्याच्या कार्यक्षेत्रातल्या लोकांनी सभासदांनी ते पत्र टाईप केलं, माळीन माळेगावच्या कार्यक्षेत्रातल्या लोकांनी टाईप केलं, पण आमच्या एकाही सभासदांनी साधा अर्ज कारखान्यावरती जाऊन दिला नाही की बाबा मला दोन महिने पेमेंट मिळालं नाही, मला पंधरा टक्क्याने आता व्याजासहित सगळी रक्कम मिळावा असा अर्ज केला नाही. सभासदच जर जागरूक झाला नाही तर आम्ही नुसतं कार्यकर्त्यांनी केसेस अंगावर घ्यायच्या, त्यानंतर छातीवरती वार घ्यायचे आणि सातत्याने लढत राहायचं. पण सभासदांनी याची दखल घ्यायला पाहिजे, सभासदांनी गांभीर्याने पाहायला पाहिजे.
दखल घेतली पाहिजे,
आपला हक्काच ते तर मागा.
हक्काचाही तेच मागितलं पाहिजे सभासदांनी, आणि सभासद जागरूक झाला पाहिजे.
हा
सभासद जर जागरूक झाला तरच कारखानदारी सहकार क्षेत्र टिकतं, नाहीतर नुसतं आपलं नावाला ही संस्था शेतकऱ्याची आहे ही पुढारी फक्त नावाला म्हणतात की शेतकऱ्याचा, परंतु शेतकऱ्याचं तिथं चालतं कितपत हे सगळ्यात महत्वाचं महत्वाचं आहे.
टिकणार आहे ना. हा हे
तर आबा, जे नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याबद्दल आपण चांगली भूमिका मांडली, तसंच इंदापूर सहकारी जो आपण शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखाना म्हणतो, तर या कारखान्याबाबत देखील आपण इंदापूर या ठिकाणी किंवा संपर्क कार्यालय उघडून लोकांच्या अडीअडचणी संदर्भात काय प्रयत्न करणार आहेत का?
आता काय होतं, आम्हाला अनेक प्रश्न सोडवला. विजेचा प्रश्न आहे. आता साधी गोष्ट, आमच्या गावामध्ये ग्रामीण रुग्णालय आहे, दोघांच्या वादात कित्येक वर्ष धूळखात पडलेलो होतं.
हा बर बर
मग आमच्यासारखा सामान्य कार्यकर्त्यांनी आठ महिने तिथं सगळं पन सोळा स्टाफ आहे, का का डॉक्टरचा पगार दीड लाख, नर्सेसचा पगार साठ साठ हजार, एवढं सगळं स्टाफ असताना एकही रुग्ण तपासला नाही. पगार कुठून? बावडा ग्रामीण रुग्णालयात. काम कुठं करता? बावडा ग्रामीण रुग्णालयात. तरी सुद्धा काही केलं नाही.
शेवटी मी गेलो. सामान्य माणूस काय करू शकतो बघा की. आम्ही गेलो, मी महादेवराव घाडगे गेलो आणि त्यांची मिटिंग घेतली. का बाबा हे करत नाही तुम्ही? एवढं प- लाखो रुपयाच्या मशिनरी आलेल्या आहेत, लाखो रुपयाचे औषध आहेत, तुम्ही इथे पेशंट का तपासणं? त्यांनी त्यांच्या व्यथा, दुःख, वेदना सगळं सांगितलं. आम्ही ते मनावर घेतलं. शेवटी माननीय अजितदादा यांना भेटलो आणि डॉक्टरचे काय आम्ही जे करून घेतलं.
करून घेतलं काम तुम्ही.
आज रुग्ण चाळीस पंचेचाळीस दररोजची ओपीडी सुरू झालेली आहे.
हम्म. तुमची लोकांबाबत तसंच कारखान्याबाबत जी तळमळ ही अशीच कायमस्वरूपी राहो. आज आपल्या चर्चे अं, मध्ये पंडितराव पाटील तसंच महादेवराव घाडगे, धैर्यशील पाटील आणि नवनियुक्त अं, संचालक जे आहेत उमेश पाटील यांनी आपल्याला वेळ दिला, त्याबद्दल त्यांचं अं, आभार.
संचार
सगळे चर्चेत सहभागी झाल्याबद्दल आपलं पुन्हा एकदा अं, आभार. तसंच आज <clears throat> इथंच थांबतो एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.
हो.